आज जरा मन जास्तच नाराज आहे. का नाराज आहे? जी मोरगासासाठी मका दिलती आपली ती झाले बघा मोरगास. तुकडा ना तुकडा असं पूर्णपणे त्याने संपवलंय सगळं. मोरगास केला या आणि घेऊन चालली ती या. म्हणून आलती खाली. मला वाईट जरा वाटायला लागलं. कसं आहे शेतकऱ्याला पिकं आपली कष्ट केलेलं असतं, नको वाटत होतं बरं का, पण काय अडचण आहे त्या पैशाची आम्हाला पण गरज आहे, त्यांना वैरणीची गरज आहे. एक निश्चय केलता, जरा हुरड्यात मका आल्यामुळे आम्ही द्यायची नव्हती ठरवली होती, पण ती काय ऐकना, ती द्या म्हणली, योग्य दर देतो तुम्हाला. मग ह्याने म्हणलं जाऊ दे देऊया म्हणलं, का तर जवळची असल्यामुळं नाही होय म्हणता येईना. अगोदर होय म्हणलं नंतर नाही म्हणायचं, ती त्यांना पण जीभ रेटाना. ती येऊन माझ्याजवळ म्हणलं जो ते काय करायचं ग, आधी होय म्हणलो ना आता नाही म्हणायचं, मला पण काय योग्य वाटेना, देऊन टाकूया म्हणलं. तर आता ती घेऊन चालली ती. मी आलती. आता कसं आहे बघा, मी म्हणलं होतं मी ताईला बोलीन त्यांच्या संग, म्हणजे बोलल्यावर जरा बरं वाटतं, सॉरी काय तर माफी मागितल्यावर मग मला ती काय तर बोलल्या असत्याल्या. पण मला एक कळलं की म्हणजे त्यांचा व्हिडिओ मी बघितला, त्याच्यातमध्ये ती नाराज आहे त्या, त्यांना ती नाराज आहे त्या, ती सगळ्यांवर नाराज आहे त्या. ती भाऊजीला म्हणल्या आज माझ्या लेकरा वेळ आली म्हणून तुम्हाला कळलं तरी. आणि त्यांचं रागाला जाणं पण साहजिक आहे बरं का. ज्यावेळेस त्या लेकरावर वेळ आली त्यावेळेस जरा मला पण वाईट वाटलं, त्यावेळेस वाटलं खरंच काय नाही. त्यामुळं कसं आहे, होऊन जाते त्या गोष्टी. हे बघा, चुका तर काय देवाकडनं पण होते त्या, मग आपण तर माणूस आहे, माणसाकडनं चुका होतच असते त्या. त्यातनं पण मी कुठं तर सावरलं बरं का. मला काय वाटलं ही चुकीच आहे, मी वागते ती चुकीच आहे. त्यात तुमच्याकडून पण मला आलेला प्रतिसाद, त्यातनं पण मला काय वाटलं मी खरंच चुकीचं वागते. आणि कसं आहे समाजात ही माणसं शेजारची कोण पण असू द्या, ह्याचं त्याच्याजवळ त्याचं ह्याच्याजवळ, हे असं करू नका. कोण जे करत असेल ही घरं फुटण्याची लय लक्षणं आहे ती. हे असं करण्यानं मनं दुखते ती, एकमेकांचं विचार वाईट. समोरचा माणूस आहे त्याच्याबद्दल आपण जसा विचार करेल तसं ती माणूस आपल्याला वाटत जातं. मग त्याच्याबद्दल तुम्ही वाईट विचार केला तर ती माणूस वाईट आहे गाई असं आपल्याला वाटतं. आणि जरी चांगला विचार केला तरी आपण मग त्याच्या संग हसत खेळत राहतो, त्याच्या संग चांगलं बोलतो, पण त्याला वाईटच म्हणायचं आहे असं जर आपलं कान भरत असतेली मग ती आपण तसंच वागत जातो. तसं का आज माझ्या संग आतापर्यंत माझ्या संग तीच घडत राहिलं तरी मला बरेच वेळा म्हणून गेलते बरं का ताई, तू लोकांचं ऐकती, तू तुझ्या पायावर दगड मारून घेते. त्यावेळेस नव्हतं कळलं त्याचा अर्थ, पण आता आता हळूहळू कळायला लागलं या.
जे काय आमचा असेल ती कार्यक्रम ती परडीचा ती करायची गरजच आहे, कारण लेकरा बाळावर वेळ यायला लागली. त्यामुळं देव कसा आहे, आता आपल्याला सुद्धा आशा लागते एखादं काय तर देतू म्हणतंय, मग त्याची आशा, मग देव तर देवाला पण काहीतरी आशा असतीच ना, तसातला ती भाग झाला. आई अंबाबाईचं पण मला सतपण माहीत आहे. मी पण मला मी हे बघा आता इकडं आल्यापासून करते होतं मामा त्यावेळेस ती घट ती बसवत होतं, मला पण मी त्यांचं बघायची कसं करते तर काय. परतच्या टायमिंगला मग आम्हाला काही घट घालायला नव्हता, ही आता पहिल्यांदा करायचा होता. आता गरज जास्त करून मला ताईची आहे, त्यामुळं काय असेल ती मी ताईचा सल्ला घेत होती, करत होती. मला ह्यातले बरीचशी माहिती नसल्यामुळं आता ते आहे त्या नाराज, काय करू काय नाही काय सुचना नाही बघा. मन तर असं बेचैन झालं या सगळीकडून. खरंच आज दिवस ना खरंच वाईटच वाटतंय, काय माहीत असं करमत नसल्यावानीच झालंय बघा, नको वाटायला लागलं. एकांत पाहिजे होता म्हणून आलती, म्हणलं कणसं पण न्यावं होती खायला. झालं परत हुरड्यात आली, खाता येत नाही, जरा कवळी बघून तरी हाई मग आपण ही एवढं ठेवलंय बघा, काय तर घरी होईल म्हणून बाकीचं टाकलं देऊन. आता एक एक मला ह्याच्यातनं ध्यानात आले, कुणी कितीही काही जरी बोललं तर कुणा विश्वास ठेवायचा नाही. जेव्हा आपण बघल आपण ह्यांचं एक मत असतं बघा तसं, जेव्हा जोते तू तुझ्या कानानं ऐकशील आणि डोळ्यानं तुझ्या स्वतः पाहशील त्यावेळेस त्या गोष्टीवर विश्वास करायचा, नाहीतर अजिबात असा विश्वास ठेवायचा नाही. त्यांनी पण आता जेव्हा आता सांगायला लागलं मला पण वाईट वाटायला लागलं, एक एक गोष्टी माझ्या पण लक्षात यायला लागले. त्या ताई म्हणते त्या ज्याची ती ज्याची त्याच्या मनानं वागायला लागले, कोण कोणाचं ऐकं नाही. आता ऐकण्याची वेळ सध्याची आमची आहे बरं का. मी पण लहान असून मोठा घास घेतला, मी जरा त्यांना वाईट बोलली, त्यामुळे त्यांना पण वाईट वाटतंय ना. त्यांचं आता पण आता म्हणून मत नाही बरं का, ती पहिल्यापासून. आता एक आमची भांडणं झाली ते असं म्हणून नाही, मला जेव्हा माझ्या संग चांगले होते, ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस त्यांचं एकच मत होतं, जोते मी कितीही तुला बोलीन, कितीही रागराग करीन, तुला ती चांगल्यासाठीच मी बोलीन, पण तू कधीसुद्धा मला आडवं लावायचं नाही किंवा तुम्ही असं का म्हणताय विचारायचं नाही, कारण तुझ्या मी ती चांगल्यासाठी करणार आहे. पण त्या चांगलं सांगत चालल्या आणि ती दुसऱ्याकडनं मी ऐकलेलं ती असं मिळून एवढा गोंधळ उडाला ना, त्यात आमचं असं हुया लागलं, वादविवाद वाढत गेलं, त्यामुळं इतकं बेचैन वाटतंय ना, आता नको वाटायला लागले. सगळी एकत्र असल्यावर वेगळंच असतं, सण कुठला कार्यक्रम करायचा म्हणलं की एकत्र कुटुंब पाहिजे.
ह्या खरंच नको ही भांडणं ना. खरंच मला त्या टायमिंगला खरंच मला देवानं बुद्धी द्यायला पाहिजे होती की असं घडाय नाही पाहिजे होतं. काय असेल ते आता आम्ही करत चालूया. खरंच मला असं वाटायला लागले की कुठं तर मी चुकली या. ती चूक मी मान्य पण केली आहे, पण माझ्या चुकीचं समर्थन होईना. म्हणजे ती कसं आहे, माझं चूक हाय मला कळली, ती माझं तिथपर्यंत गेलं. ताईला मी बोलली नाही अजून, कारण त्यांचा जेव्हा व्हिडिओ बघितला मला मला पण वाईट वाटलं ना, का तर ताईचं असं बोलणं येतं या. ताई काय म्हणत होते, आज माझ्या लेकरावर वेळ आली त्यामुळं तुमचं डोळं उघडलं. भले ती भाऊजीला सांगू द्या, पण बोलल्या ना त्यातनं पण आम्ही काय घ्यायचं आहे. खरंच आम्हाला पण त्याच टायमिंगला कळलं या. आणि ह्या वादविवादामध्ये कुठं ती राहून गेलं, त्या टायमिंगलाच करायला पाहिजे होतं, ज्यावेळेस योग्य योग्य वेळेत योग्य कामं होती. वेळ निघून गेली ना, मग हे असं काय तर दाखवून देतं या. ती काय नाही, आता त्या म्हणत होत्या मी काय जात नाही, मग त्या जात नाही त्या म्हणल्यावर माझं तरी काय काम आहे, मग जातील त्यांचे ते दोघं भाऊ भाऊ येतील, काय जे असेल ती काय तिथलं काय असेल ती करून परडी सोडून नवीन घेऊन योग्य वेळेत योग्य कामं झाली पाहिजे ती, नाहीतर हे असं काय तर वाढत जातं. ही आता थोडं जरा जास्त झाल्यावानी झालं, म्हणजे वेळ करावं तर त्याशिवाय आम्हाला म्हणजे कळलं नाही. ती तसं नाही व्हायला पाहिजे होतं. अगोदरच आम्ही ती परडीचा कार्यक्रम करायला पाहिजे होता. ताई म्हणत होत्या, मी इतक्या दिवस सांगत होती, कोण ऐकत नव्हतं, जे ते ज्याच्या त्याच्या मनानं वागत होतं. म्हणजे त्यावेळेस एवढं वाटलं नव्हतं ना ही पुढं जाऊन असं वाढल उद्भवल, म्हणून कुठं तर दुर्लक्ष केलं असेल, त्यामुळं ही आज वेळ आली. त्यात कसं आहे, आता ही परडीचं काय आम्ही करणारच आहे, घेऊन येणारच आहे. ताईचा स्वभाव पण कसा आहे माहिती आहे का, एकदम प्रेमळ पण आहे ते बरं का, पण त्यांना ना जास्त कोणी बोललेलं ती आवडत नाही, त्यामुळं लगी मग रडते त्या, इमोशनल होते त्या, मग नको वाटतं त्यांना. तसं आम्हाला पण बघू वाटत नाही बरं का. पण आता होऊन गेलं या, होऊन गेलं या. आता मी काही ते करावं म्हणून केलं नाही. आता झालेल्या गोष्टी त्या चुकली मी कुठंतरी, मला पण मान्य आहे. आता इथनं पुढं तर नाही, सहसा काय तर झाले माझ्या कानावर आले, मी पण त्यांच्या संग बसून विचारून असंच का असं का नको विचारणार, सगळं करणार, त्याच्यावर आम्ही आपण काय तर उपाय निघतोय का, पर्याय निघतोय का, असं बघून व्यवस्थित करणार आहे. ही दुसऱ्याच ऐकून असं केलं तर एक नातं तर टिकतच नाही, पण असं काय तर वेगळं होऊन जातं. त्यामुळं हिथनं पुढं असं नीट वागणार आहे आणि विचार व्यवस्थित करणार आहे.